वाटण एक भाज्या अनेक. हो, अगदी खरं आहे. नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सुरुवातीला मी बोलल्याप्रमाणे ते म्हणजे वाटण एक भाज्या अनेक, असेच वाटण आज आपण तयार करणार आहोत. त्यापासून भरपूर साऱ्या भाज्या बनवता येतात. सकाळच्या वेळी खूप गडबड असते तेव्हा ग्रेव्ही भाजी बनवायला खूप वेळ जातो, म्हणून आज आपण असे वाटण करणार आहोत जे की रोजच्या कोणत्याही रस्सा किंवा ग्रेव्ही भाजीला वापरता येईल. अगदी 10 मिनिटात भाजी बनवू शकतो आणि हे वाटण फ्रीजमध्ये 10 ते 15 दिवस आरामात टिकते. चला तर मग सुरू करूया. तर वाटण बनवण्यासाठी इथे घेतलेलं आहे पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे सुके किसलेले खोबरे, 2 चमचे पांढरे तीळ, 2 चमचे धने, 1 चमचा जिरे, दालचिनी थोडीशी घेतलेली आहे. तसेच इकडे घेतलेला आहे पिकलेले 2 टोमॅटो कट करून, 5 ते 6 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेत, 15 ते 20 लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक पण घेतलेलं आहे. तर इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये हे मसाले आपण एक 2-3 मिनिटं भाजून घेणार आहे. छान असे भाजलेले आहेत. आता हे काढून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये सुके किसलेले खोबरे पण भाजायचं आहे. एक 2 मिनिटं असंच परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. तेल टाकून आणखीन 4-5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. हे सर्व मध्यम आचेवरच भाजत आहे. आता यामध्ये पांढरे तीळ पण टाकायचं आहे, ते पण व्यवस्थित भाजून घ्यायचं. छान असे भाजलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. गॅस बंद करायचा आहे. आता आपण हे काढून घेऊ. त्याच कढईमध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. कट केलेला कांदा एक 2-3 मिनिटं असंच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये तेल टाकून परतून घ्यायचं आहे 3-4 मिनिटं. यामध्ये आता कट केलेला टोमॅटो पण परतून घ्यायचा आहे. तर हे मऊ होईपर्यंत परतायचं आहे. यामध्ये लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर अद्रक पण टाकायचं आहे.
थोडंसं परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता हे सर्व मसाले थंड होण्यासाठी ठेवून देऊ. इकडे आपण टोमॅटो आणि कांदा परतून घेतलेला होता, त्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर घालायची आहे आणि हे पण थंड झाल्यानंतर मिक्सरला पण बारीक करून घेणार आहे. इथे आता सर्व मसाले एकत्र केलेले आहेत. हे आता थोडं थोडं करून मिक्सरला बारीक करून घेऊ. यामध्ये पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही. जर तुम्ही इथे पाणी वापरलं तर हे वाटण खराब होऊ शकतं, त्यामुळे पाणी न घालता एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे वाटून झालेलं आहे. हे वाटण स्वच्छ भांड्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकताय. 10 ते 15 दिवस आरामात टिकते. तुम्हाला जेव्हा गडबड असेल सकाळच्या वेळेस तेव्हा तुम्ही यातलं थोडंसं वाटण घेऊन भाजी बनवू शकताय. तर कोणतीही भाजी या वाटणापासून बनते अगदी 10 मिनिटात. तर आज आपण अशीच या वाटणापासून भाजी बनवणार आहे. भाजी बनवण्यासाठी 2 मध्यम आकाराचे बटाटे कट करून पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे. इकडे गॅसवरती कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे आपण वाटून घेतलेलं हे वाटण 2 चमचे टाकायचं आहे. तर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडासा कढीपत्ता वाटणामध्ये पण टाकलेला होता आपण. कढीपत्ता टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर 3-4 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आवडीनुसार लाल तिखट, हळदी पावडर, चवीपुरते मीठ हे पण व्यवस्थित परतायचं आहे. आता मस्त असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. वाटण खूप छान झालेलं आहे. यामध्ये कट केलेला बटाटा टाकायचा आहे. आता हे सर्व वाटणामध्ये मिक्स करून घेऊ. आता आपण यावरती झाकण ठेवून देणार आहे.
तर थोडासा बटाटा शिजलेला आहे. यामध्ये गरम पाणी वापरायचं, भाजी पटकन होते. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित परतून परत थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. इथे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर ग्रेव्ही पण छान आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर तुम्ही सुद्धा असं वाटण बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकताय आणि कोणत्याही भाज्या 10 मिनिटात बनवू शकताय. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.